अवधूत चिंतन shreeswamisamarth. जय जय स्वामी समर्थ. या राशीचे सुरू झाले कठीण दिवस, उत्पन्नावर दिसून येईल दुष्परिणाम. जाणून घ्या त्या राशी कोणत्या. अशा तीन राशी आहेत ज्यांच्यासाठी शुक्राचे गोचर चांगले नाही. त्या राशींचे नुकसान होण्याची शक्यता आहे. जाणून घेऊया शुक्र गोचरामुळे कोणत्या राशीचे नुकसान होऊ शकते. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक ग्रह एका ठराविक कालावधीनंतर राशी परिवर्तन करतो आणि ग्रहाच्या राशी परिवर्तनामुळे किंवा गोचरामुळे राशीचक्रातील इतर राशींवर त्याचा थेट परिणाम दिसून येतो. शुक्र ग्रह हा प्रेम, सुख, समृद्धीचा कारक मानला जातो. शुक्र ग्रहाने 19 मे रोजी वृषभ राशीत प्रवेश केला आहे. शुक्राचा हा गोचर अत्यंत खास असणार असून यामुळे वृषभ राशीमध्ये सूर्य, गुरु आणि शुक्राची युती निर्माण होत आहे. त्याचबरोबर शुक्र आणि गुरु मिळून शुक्रादित्य योग निर्माण करत आहे. शुक्र गोचर काही राशींसाठी लाभदायक आणि शुभ ठरणार आहे, पण अशा तीन राशी आहेत ज्यांच्यासाठी शुक्राचे गोचर चांगले नाही. या दरम्यान त्या राशींचे नुकसान होण्याची शक्यता आहे. त्यांच्या उत्पन्नावर आणि नातेसंबंधावर याचा विपरीत परिणाम होऊ शकतो. जाणून घेऊया शुक्र गोचरामुळे कोणत्या राशीचे नुकसान होऊ शकते. पहिली राशी आहे मेष राशी. मेष राशीच्या लोकांच्या आयुष्यात शुक्र गोचर नकारात्मक परिणाम देऊ शकतात. या लोकांना सुखसुविधा नीट मिळणार नाही. धावपळ आणि संघर्ष दिसून येईल. मानसिक अस्वस्थता दिसून येईल. याचा थेट परिणाम या लोकांच्या आरोग्यावर होऊ शकतो. जोडीदाराबरोबर मतभेद होऊ शकतात. कोणताही मोठा निर्णय वाईट ठरू शकतो. नोकरी आणि व्यवसायात सुद्धा समस्या येऊ शकतात. आर्थिक नुकसान होऊ शकते. दुसरी राशी आहे कन्या राशी. शुक्र गोचरामुळे या राशीच्या लोकांवर अडचणी येऊ शकतात. कोणत्याही कामात अपयश येऊ शकते. घरी नाराजीचे वातावरण राहील. नोकरीच्या ठिकाणी समस्या जाणवतील. या लोकांना काळजीपूर्वक काम करणे गरजेचे आहे. प्रवासाचा योग जुळून येईल, पण प्रवास करताना काळजी घ्यावी. या काळात या राशींना अडचणींना सामोरे जाऊ लागू शकते. तिसरी राशी आहे धनुराशी. शुक्राचे राशी परिवर्तन प्रगतीमध्ये अडचणी आणू शकतात. हे लोक हाती आलेल्या संधी गमावू शकतात. मेहनतीचे पूर्ण फळ मिळणार नाही. स्पर्धा वाढू शकतात. विरोधक या लोकांना त्रास देऊ शकतो. या लोकांचा खर्च वाढेल. आर्थिक समस्या वाढू शकतात.
घरी छोट्या छोट्या गोष्टींवरून वाद निर्माण होऊ शकतात. जोडीदाराबरोबर वादविवाद होऊ शकतो. वरील लेख प्राप्त माहितीवर आधारित आहे. या माहितीचा आम्ही कोणताही दावा करत नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे खरे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे कमेंट करा, भाग्यवंत ठराल. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ जराही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.